नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ओवी, सारंग, जानकी हे तिघेही सुमित्राच्या वाढदिवसाची तयारी करत असतात. तर मग आता त्यानंतर हे सगळं पाहता ओवी म्हणते, आई हे सगळं काय चाललंय गं? आपण तिघेच फक्त आजीच्या वाढदिवसाची तयारी करतोय, घरातल्या बाकीच्यांना सुद्धा घेऊ की, नाहीतर त्यांना असं वाटेल की आपण त्यांना बर्थडेमध्ये घेतच नाहीये. तर मग आता सारंग लगेच आता ओवीला म्हणतो, असं काहीही नाही होणार, जिथं माझी जानकी वहिनी असेल ना तिथे कोणालाच वाईट टाकल्यासारखं वाटणार नाही. आता उद्या आईच्या वाढदिवसासाठी तिला ओवाळलं जाणार आहे ना, तेव्हा जानकी वहिनींनी आधीच ऐश्वर्याला आईंना ओवाळण्याचा मान दिलाय. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या आणि आजी दोघी एकमेकींशी बोलत असतात. तर मग ऐश्वर्या आजीला सांगते की जानकी वहिनींनी मला ओवाळण्याचा मान दिलाय. आजी लगेच आता म्हणते की तुला असा किरकोळ मान दिलाय आणि तुला त्याचं काहीच नाही वाटत का? ऐश्वर्या आता म्हणत असते, अहो आजी वाटलं ना, राग आला मला तिच्या हुशारीचा, कारण तिने हा सगळा ड्रामा सारंग समोर केला. आजी आता म्हणते, अगदी बरोबर ना, सुमित्राच्या समोर आता असं नाटक केल्यानंतर दरवर्षीप्रमाणे मानाचं नाणं हे यावर्षी सुद्धा तिलाच मिळणार. ऐश्वर्याला माहीतच नसतं की कसलं मानाचं नाणं, तर ती लगेच आजीला विचारते म्हणजे काय? तर मग आता त्याच्यानंतर आता इकडे ओवी सारंगला म्हणते, दरवर्षीप्रमाणे कॉईन ना आता आईलाच मिळणार आहे सारंग काका. तर सारंग आता म्हणतो, अगं तिथे विषय आहे का, दरवर्षीप्रमाणे आपल्या रणदिव्यांच्या कुटुंबाचं आन आणि बान आणि शान येते नाणं, आणि ते सोन्याचं नाणं ते माझ्या जानकी वहिनीलाच मिळायला पाहिजे. जानकी आता लगेच म्हणू लागते, सारंग भाऊजी तुम्हाला कळतंय का, दरवर्षीप्रमाणे मी एकटीच होते ना या घरात, पण मात्र आता रणदिव्यांच्या सुना तीन झाल्यात, आता तुम्ही हे विसरू नका. तर मग आता सारंग म्हणतो, ते काहीही असू दे, पण मात्र आईचा जास्त तुझ्यातच जीव आहे वहिनी. ते बरोबरच आहे, आता ऐश्वर्या माझी बायको आहे, पण मात्र मी जर आईच्या जागी असतो ना तरीसुद्धा मी ते नाणं तुलाच दिलं असतं. तर मग त्यानंतर इकडे आजी ऐश्वर्याला सांगत असते, सुमित्रा दरवर्षी तिच्या वाढदिवसाला सोन्याचं मानाचं नाणं हे जानकीलाच देते, कारण जानकी वर्षभर ते सौमित्राचं घर सांभाळते आणि सौमित्र जानकीच्या नजरेमध्ये चांगली सासू होते आणि जानकी चांगली सून, म्हणून मानाचं सोन्याचं नाणं दरवर्षी ती तिला देते. आणि दरवर्षीप्रमाणे सासू सुनेमध्ये ठरलेला संवाद होतो. तर मग आजी लगेच आता जानकीची ॲक्टिंग करत म्हणू लागते. जानकी आता दरवर्षीप्रमाणे तिच्या सासूला म्हणते की आई यावर्षी मी एकटीच आहे, पण मात्र तुमच्या तीन सुना आल्यानंतर मला सुद्धा बघायचंय की हे नाणं तुम्ही कोणाला देता. तर मग सुमित्रा लगेच नेहमीप्रमाणे म्हणते की माझ्या तीन सुना जरी आल्या ना तरी हे नाणं मी तुलाच देणार. आजी ऐश्वर्याच्या मनामध्ये काहीही भरवून देत असते. आता आजी ऐश्वर्याला म्हणत म्हणत असते, अगं तो ओवाळण्याचा मान काय गं, ते दरवर्षी ओवाळतोच, पण आता यावर्षी तू ही प्रथा बदल आणि ते मानाचं सोन्याचं नाणं तू मिळवून दाखव, तर मग आता तुला मानलं. तर मग आता आजीचं हे सगळं बोलणं ऐश्वर्याने शांतपणे ऐकून घेतल्यानंतर तिला सुद्धा आता सगळं समजलेलं असतं. ऐश्वर्या आता आजीला म्हणते, बरोबर बोलताय तुम्ही, मानाचं सोन्याचं नाणं ना ते नाना आता काही जरी झालं ना तरी माझ्याकडेच यायला हवं. तर मग त्याच्यानंतर आता ऐश्वर्या विचार करू लागते की मी आईंना नेमकं असं काय देऊ जेणेकरून त्या माझ्यावरती खुश होतील. त्याच्यानंतर आता तिकडे दुसरीकडे सुमित्रा नानांवरती रुसलेली असते. तर मग नानांनी सुमित्रासाठी गजरा आणलेला असतो आणि तिला म्हणत असतात की मी तुझ्यासाठी इतका सुंदर गजरा आणला, माळतो की केसामध्ये. तर मग सुमित्रा लगेच आता नानांवरती ओरडत म्हणते, काय चाललंय हो तुमचं, माझ्या साठाव्या वाढदिवसाचं गिफ्ट काय तर गजरा. तर मग नाना म्हणतात, अगं हा गजरा फक्त ना माझ्या रुसलेल्या सुमीला मनवण्यासाठी आहे आणि साठाव्या वाढदिवसासाठी सिल्कची साडी आणि लक्ष्मी हार घेतलाय. तर नानांचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सुमित्रा लगेच आता खुश होते आणि आता नानांना म्हणते की पण मात्र ते सगळं द्यायला तुम्ही इथे आहात तरी कुठे. सुमित्रा आता लगेच नानांसमोर नडण्याचं नाटक करत म्हणू लागते, राहू देव तुमचं, आम्हा बायकांना ना सर्व काही सहन करण्याची ताकद दिली आहे देवाने. नाना आता म्हणत असतात की आजपर्यंत मी तुझा वाढदिवस एकतरी चुकवलाय का? पण याच्यावरती सुमित्रा म्हणते, उद्याचा तर चुकवणारच आहात ना, आणि तो सुद्धा माझा साठावा वाढदिवस, तुम्हाला गावाला जायचंय म्हणजे तुम्हाला बायकोच्या साठाव्या वाढदिवसापेक्षा गावचं काम महत्त्वाचं वाटतंय. सुमित्रा काही नानांना पुढे काही बोलूच देत नसते आणि त्यांचं काही म्हणणंसुद्धा ऐकत नसते. सुमित्रा आता नानांसमोर इमोशनल होण्याचं आणि नडण्याचं नाटक करत म्हणत असते, कळलं आम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आमची जागा काय आहे ना हे कळलं. तर तेवढ्यातच लगेच आता ऋषिकेश येतो. नानांनी ऋषिकेशला बोलावलेलं असतं. तर मग आता ऋषिकेशला आलेलं पाहता सौमित्रा आणि नाना दोघेही सोबत बोलतात की बरं झालं तू आलास. आता सुमित्रा म्हणू लागते, तुमचं राहू द्या मी सांगते. सुमित्रा आता ऋषिकेशला सांगू लागते, अरे तुझ्या आईचा ना उद्या साठावा वाढदिवस आहे आणि तुझ्या वडिलांना माझ्या वाढदिवसासाठी पाठ फिरवून गावाला जायचंय. तर मग आता ऋषिकेश लगेच म्हणतो, अहो नाना काही काय हो. याच्यावरती लगेच आता सौमित्रा म्हणत असते, आता त्यांचं सोड, जर सपोज तुला जर काही काम आली तर तू काय करशील? पण मात्र आता ऋषिकेश म्हणतो, अगं आई तुझ्या वाढदिवसापेक्षा जास्त महत्त्वाचं मला काय असू शकतं? तर मग आता सुमित्रा लगेच नानांना म्हणते, बघा हा माझा मुलगा ऋषिकेश, तुम्ही त्याचे वडील असून सुद्धा तुम्ही किती वेगळे आहात. तर मग आता लगेच नाना सुमित्राला शांत करतात आणि तिला आता समजावून सांगू लागतात, अगं मी जरी उद्या तुझ्या वाढदिवसासाठी नसलो तरी घरातले सगळेच तर आहेत ना, आणि अगं आता तूच विचार कर ना, माझं जर महत्त्वाचं काम नसतं तर मी गेलो असतो का गावाकडे, थांबलो असतो ना मी तुझ्या वाढदिवसासाठी. आता याच्यावरती सुमित्रा म्हणत असते, तुम्ही उद्याचा दिवस द्या सोडून आणि परवा जा ना. सुमित्रा आता नानांचं काहीच ऐकायला तयार नसते आणि आता सुमित्रा म्हणत असते, बघ ऋषिकेश तूच हे ऐकतायत का माझं? आता मग आता ऋषिकेश लगेच सुमित्राला म्हणतो, अगं आई त्यांचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणूनच त्यांना जायचं असेल ना. इकडे सुमित्राला आता काही नानांचं काहीच ऐकून घ्यायचं नसतं, कारण सुमित्राला असं वाटत असतं की त्यांनी तिथे थांबावा. तर सुमित्रा नानांच्या हातामधला गजरासुद्धा माळत नाही आणि रागातच लगेच तिकडनं निघून जाते. सुमित्रा गेल्यानंतर आता ऋषिकेश लगेच नानांना विचारतो की नाना एवढं काय महत्त्वाचं काम आहे, उद्या नेमकं तुम्ही कुठे जाणार आहात? तर मग आता त्याच्यानंतर लगेच नाना ऋषिकेशला सांगू लागतात, तुला हेमंतराव भेटले का? ऋषिकेश म्हणतो हो भेटले ना. तर नाना विचारतात की काय बोलले ते नेमकं?
तर मग ऋषिकेश लगेच आता राणांना सांगू लागतो की ऑफिसमध्ये हेमंतराव आले होते. तर मग आता त्याच्यानंतर हेमंतराव म्हणू लागतात, उद्या तुझ्या आईचा वाढदिवस आणि माझ्या बहिणीचा श्राद्धाचा दिवस आहे. नानासाहेब सगळं काही लपून करत आले, पण मात्र तुला आता सगळंच काही माहिती आहे. मुलाच्या अधिकाराने हे श्राद्ध तू घालायला हवं, ही जबाबदारी तू स्वतः पार पाडायला हवीस. आणि आता हेमंतराव विचारत असतात की तू श्राद्ध करशील ना? पण आता हेमंतरावांचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर ऋषिकेश आता खूपच इमोशनल झालेला असतो आणि हेमंतरावांना सांगतो की मला नानांशी एकदा या गोष्टीवरती बोलावं लागेल. तर मग आता नाना लगेच ऋषिकेशला इकडे म्हणतात, दरवर्षीप्रमाणे पार्वतीचं म्हणजेच की तुझ्या सख्या आईचं श्राद्ध मी करत आलो, पण मात्र आता दरवर्षीप्रमाणे तिथीनुसार नेमका हा दिवस हिच्या सुमित्राच्या वाढदिवसाच्या दिवशी आला. पण मग मला आता उद्या गावाला जावं लागतंय, कारण मी पार्वतीच्या नावाने जो वृद्धाश्रम सुरू केलाय ना तिथे उद्या कार्यक्रम आहे. मग आता ऋषिकेशला प्रश्न पडतो की तुम्ही उद्या गावाला जाणार आहे, मग आता आईचं श्राद्ध कोण घालणार? मग नाना आता ऋषिकेशला स्पष्टपणे सांगून टाकतात की तू. ऋषिकेश सुद्धा तयार होतो आणि आता नानांना म्हणतो, ठीक आहे नाना, तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ, मी घालेल आईचं श्राद्ध. ऋषिकेश आता म्हणत असतो, पण मात्र आता आई भयंकर चिडेल, कारण तिच्या वाढदिवसासाठी तुम्ही सुद्धा नाही आणि मी सुद्धा नाही म्हटल्यानंतर एक वेळ माझं कारण ती एक्सेप्ट सुद्धा करेल, पण मात्र तुमचं. याच्यावरती आता नाना लगेच ऋषिकेशला शांत करत म्हणतात, नाही नाही नको नको, तू नेमकं कुठे जातोयस ना हे सुमित्राला अजिबात कळता कामा नये. अरे तिला खूप वाईट वाटेल रे, म्हणजे जिवंत आईची माया कुठेतरी कमी पडली आणि मेलेली आईची माया कुठेतरी जिंकली असं तिला वाटेल. अरे सुमित्रा खूप समंजस आहे, पण मात्र ती सुद्धा एक आईच आहे ना, पण मात्र अशा वेळी भावना बुद्धीवरती खूप मात करतात. आणि सुमित्रा नेमकं कशी आहे हे तुला माहिती आहे ना, एकच विचार डोक्यामध्ये घालून बसेल आणि दिवसभर तोच विचार करत राहील. तर मग आता नानांचं बोलणं हे ऋषिकेशला सुद्धा पटतं आणि ऋषिकेश सुद्धा याच्यावरती होकार देतो आणि नानांना म्हणतो, बरं ठीक आहे, मी नाही सांगणार आईला काहीच. नाना विचारत असतात, तू करशील ना तुझ्या आईचे श्राद्ध? आता याच्यावरती ऋषिकेश लगेच स्वतःशीच विचार करत म्हणतो, मला काही जरी झालं ना तरी दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. ऋषिकेश विचार करता नानांना म्हणतो की नाना, पार्वती आईचं श्राद्ध मी स्वतः घालेल. मग नाना सुद्धा म्हणतात, पार्वतीला सुद्धा खूप आनंद होईल, कारण तू घातलेलं हे पहिलं श्राद्ध असेल. ऋषिकेश आता नानांना शब्द देत म्हणतो, नाना मी तुम्हाला शब्द देतो, मी दोन्ही सुद्धा जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पाडेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेश घडलेला सर्व प्रकार आता जानकीला सांगतो. जानकी आता ऋषिकेशला म्हणते, तुम्ही पार्वती आईच्या श्राद्धाला जाताय यामध्ये काहीही हरकत नाहीये, पण सुमित्रा आईंना न सांगता. ऋषिकेश जानकीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की माझ्याकडे दुसरा पर्याय नाहीये आणि मला ही गोष्ट करावीच लागेल. मी जर आईंना कारण सांगून जर गेलो ना तर तिला असं वाटेल की माझ्या जिवंत आईपेक्षा मला माझ्या मेलेल्या आईची गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. ऋषिकेश सांगत असतो, जानकी अगं ही गोष्ट मला देखील नाही पटत आहे, पण मात्र आता नानांनी मला ठामपणे सांगितलंय, त्याच्यामुळे मला आता त्यांचं ऐकावंच लागेल. पण मात्र जानकीला ही गोष्ट अजिबात पटलेली नसते. जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते, नाही ऋषिकेश, आजवर आईंनी तुम्हाला सांभाळून घेतलं, यावेळी सुद्धा त्या तुम्हाला समजून घेतील याची मला खात्री आहे, पण मात्र तुम्ही असं त्यांना न सांगता जाणं मला नाही पटत आहे.
नका खोटं बोलू आईंशी. पण मात्र आता ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, बरं ठीक आहे, आपण सांगूया ताईंना, पण मात्र जर तिने नाही ऐकलं आणि गैरसमज करून घेतला तर काय करायचं आपण? जानकीला सुद्धा आता काय करावं काहीच समजत नसतं. तर मग आता ऋषिकेश जानकीला समजावून सांगू लागतो आणि तिला म्हणतो, जानकी मला आता माघार नाही घेता येणार गं. नानांनी मला जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी मला पार पाडायला जाऊ दे गं. पण मात्र जानकी तुझ्यावरती सुद्धा खूप मोठी जबाबदारी आली आहे. आता मी इथे नसताना आई तुला विचारेल की ऋषिकेश कुठे गेलाय, तर तुला सांगावं लागेल ते एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी गेले आणि मीटिंग संपल्यानंतर लगेच घरी येणार आहे. त्याच्यामुळे आता ही सुद्धा तुझ्यावरती खूप जबाबदारी मोठी आहे. जानकीचं सुद्धा आता याच्यावरती नाईलाज असतो, पण मात्र आता जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांना सुद्धा दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात. त्याच्यामुळे जानकी आता याच्यासाठी सुद्धा हो बोलते. ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो, मी जर हे जर तिला सांगायला गेलो तर ती एका क्षणामध्ये माझं खोटं पकडेल. प्लीज जानकी, तू माझ्यासाठी तरी एवढं सगळं कर. जानकी, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. आजवरती तुझे माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहेस ना, माहिती आहे मला तू आजसुद्धा राहशील. जर मी इथे नसलो तरीसुद्धा माझ्या पाठची बाजू तू ठामपणे सांभाळशील. आईचं श्राद्ध आहे जानकी, मला ते पार पाडू दे आणि आईचा वाढदिवस सुरू होण्याच्या आत मी घरी येईल. ऋषिकेशच्या या सगळ्या बोलण्यापुढे जानकीचं सुद्धा आता नाईलाज होतो आणि जानकीसुद्धा आता ऋषिकेशला म्हणते, बरं ठीक आहे, पण मात्र तुम्ही श्राद्ध करून लवकरात लवकर आईच्या वाढदिवसासाठी हजर राहा. जानकीसुद्धा म्हणत असते की तुमचा बदललेला निर्णय आता मी काही बोलू नाही शकणार, पण ठीक आहे, मी तुमच्या मागे सगळं काही सांभाळून घेईन. आईंना देवळामध्ये सुद्धा घेऊन जायची जबाबदारी माझी. मग त्याच्यानंतर आता ऋषिकेश जानकीकडे वचन मागत असतो आणि आता जानकीला म्हणतो की काहीही जरी झालं ना तरी तू हे गुपित आईला नाही कळू देणार. तर मग आता जानकीसुद्धा ऋषिकेशला वचन देत म्हणते, नाही कळू देणार, वचन देते मी तुम्हाला, आईंना मी काहीही कळू नाही देणार. पण मात्र आता त्यांच्या दोघांच्याही नकळत एक भयानक गोष्ट घडलेली असते, जे घडायला नको होतं आता तेच घडलेलं असतं आणि ऐश्वर्याने त्यांच्या दोघांचं सगळं बोलणं चोरून चोरून ऐकलेलं असतं. आता ऐश्वर्याच्या हातामध्ये आयतं कोलीत मिळालेलं असतं आणि आता ऐश्वर्या लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, अरे वा, ही तर खूप धमाका न्यूज आहे. आता सुमित्रा आईंपासनं लपून हे पार्वती आईंसाठी श्राद्ध घालणारे तर या घरची आदर्श सून जानकी सरास लपाछपीचा खेळ खेळतीये. ऐश्वर्या आता ठरवते की हिची चोरी पकडून आपण हा डाव आता जिंकूनच दाखवायचा. आता उद्या आईंचा साठावा वाढदिवस आहे ना, धमाका तर झालाच पाहिजे. आता ऐश्वर्या तिकडनं निघून जाते. तर मग आता त्यानंतर इकडे तेवढ्यात जानकी आणि ऋषिकेश यांच्याकडे ओवी येते. जानकी आता ओवीला विचारत असते, तू ब्रश केला का? ओवी म्हणते, हो काय आत्ताच केला, पण आई पार्टीचं काय? ऋषिकेशला नेमकं पार्टीचं काय हे काही समजलेलंच नसतं. त्याच्यामुळे आता ऋषिकेश विचारतो, काय चाललंय तुमचं? पण मात्र आता इकडे ऐश्वर्या गेलेलीच नसते, ती चोरून चोरून त्यांचंसुद्धा बोलणं ऐकत असते. जानकी म्हणत असते, आईंच्या उद्या वाढदिवसाची सुरुवात एका छोट्या सरप्राईज पार्टीने करायची आहे, पण आपण हे तिघांनीच नाही करायचं आहे, सगळ्यांना इन्क्लूड करायचं आहे. आणि आता इकडे ऐश्वर्याला समजलेलं असतं की उद्या सुरुवात छोट्या पार्टीने होणार आहे. तर आता ऐश्वर्याने इथे खूपच मोठा धमाका करायचं ठरवलेलं असतं.
त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या आणि आजी रात्री दोघी एकमेकींशी गप्पा मारत असतात. तर मग आता ऐश्वर्याला प्रश्न पडलेला असतो की नेमकं रात्री बारा वाजता या आईंसाठी नेमकं छोटं काय सरप्राईज देणार आहे, म्हणजे आपल्याला तसं पुढे प्लॅन करता येईल. आता ऐश्वर्या आजींना सांगत असते, तुम्हीसुद्धा तुमचं डोकं वापरा आणि माहिती करून घ्या. आजीसुद्धा आता याच्यावरती विचार करू लागते. तेवढ्यातच आता लगेच सारंग येताना त्यांना समजतं. ऐश्वर्या लगेच आता झोपण्याचं नाटक करते आणि आता आजीला म्हणते, मी आता इथे डोळे मिटून पडतीये, तुम्ही आता त्यांच्याकडनं माहिती करून घ्या की बारा वाजता ते काय सरप्राईज देणार आहे, मी ऐकत असेल, तुम्ही आता त्यांना विचारा. सारंग आल्यानंतर आजी आता सारंगबरोबर बोलत असते आणि बोलता बोलता ती तिच्या मेन पॉईंटवरती येते आणि सारंगला विचारते की रात्री बारा वाजता सुमित्राला नेमकं काय सरप्राईज देणार आहे. इकडे दुसरीकडे ओवी आणि जानकी दोघेही गप्पा मारत असताना ऋषिकेश आता रात्री बारा वाजता केक कापण्यासाठी केक घेऊन आलेला असतो. तर मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग आजीला म्हणत असतो की आजी खूप काम आहे आणि आपल्याला ती सगळी कामं आता गुपचूप गुपचूप करायची आहेत. सारंग आता आजीला सुद्धा एक काम देतो आणि तिला म्हणतो, तुला रात्री तिला बारा वाजेपर्यंत जागं ठेवायचं आहे आणि काही जरी झालं तरी तिला रूमच्या बाहेर येऊ द्यायचं नाही. तर आजीला सुद्धा सारंगचं हे म्हणणं पटतं आणि ती सुद्धा सारंगला चालेल असं म्हणते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश आता त्याच्या खऱ्या आईच्या श्राद्धासाठी आलेला असतो. तो श्राद्धासाठी बसलेला असतो. आता ऐश्वर्याने एकदम जबरदस्त प्लॅन केलेला असतो आणि तिच्या प्लॅनप्रमाणे सौमित्र, सारंग आणि जानकी यांच्या तिघांना सुद्धा त्या श्राद्धाच्या ठिकाणी आणलेलं असतं. तर मग आता ऋषिकेशची तिथे गाडी पाहता सुमित्रा विचार करते की हा ऋषिकेश इथे काय करतोय, त्याला तर मीटिंगला जायचं होतं ना. आणि सुमित्रा नेमकं ऋषिकेशला तिथे इकडे तिकडे शोधत असते. जानकीला तर हे सगळं माहीतच असतं आणि जानकीला हे सुद्धा समजलेलं असतं की आता हे सगळं ऐश्वर्यानेच केलं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या माउली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.